ए ए ए भाडखाव ए, कोणाला विचारून Tractor घातला तू?
काय रे तुझी नाटक?
कोणाला विचारून Tractor घातला तू?
रान पडी काय मग काय कुठनं जाणार? आकाशात नाही येऊ का?
भाडखाव, कोणाला विचारून आला रे तू इथं?
अरे पडी काय म्हणून घातलं ना Tractor.
थांब, तुझी मस्ती जिरावतो.
थांब तुझी मस्ती मी जरा थांब, पोलीस पाटलाच फोन लावतो.
ए लाव, कोणाला फोन लावतोय त्याला लाव.
अरे तो अरे पॅन्ट फाटल दिवाळीची नवीन, अरे नवीन पॅन्ट आहे का?
फाटू दे की मग, फाटू दे,
अरे सोड घे, दिवाळी आली जवळ.
फाटू दे, पाडू दे मग.
थांब चप्पल तो चप्पल थांब तुझी चप्पल थांब तुझी चांगली जरा चप्पल काढ घे, थांब तो तोक मग सोड तुझ्या तर माईला मग आता
नाही सोडत, चल काय करशील रे तू? काय रे हाक मग. खाली उतर, खाली उतर तू भाडखाव, खाली उतर, खाली उतर, उतर खाली भाडखाव, उतर, उतर पाटील, खाली उतर, उतर खाली उतर, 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 खाली.
तुझ्या तर
काय चल या.
अयो, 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 पॅन्ट फाटली, दिवाळी आली जवळ.
फाटू दे की बाळ्या, कशाला येतो माझ्या वावरातून? हा कशाला येतो रे?
तुझ्या तर माईला थांब.
तुझे तर आईचं.